नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. प्रथम दोन हजार पंधरा मध्ये पपई पिकावर आढळलेली Thrips parvispinus ही नवीन व अधिक आक्रमक प्रजाती अलीकडे मिरची पिकावरही पसरली आहे. या किडीचा प्रादुर्भाव ओळखणं कठीण असून ती इतर फुलकिडींच्या तुलनेत जलद प्रजननक्षम आणि बदलत्या हवामानाशी अधिक अनुकूलक्षम आहे. तीनही प्रजातींमध्ये साम्य भरपूर असून बदल फारच असल्यामुळे या किडीची अचूक ओळख करणं अवघड ठरतं. या किडीची ओळख पटवून नियंत्रणाच्या उपाययोजना वेळीच न केल्यास मिरची उत्पादनामध्ये पन्नास ते नव्वद टक्क्यापर्यंत घट येऊ शकते. उन्हाळ्यात खोल नांगरणी करून जमिनीत लपलेल्या कीड अवस्थांचा नाश करावा. रोपे तयार करण्यापूर्वी बियाणांवर इमिडाक्लोप्रिड सत्तर टक्के डब्ल्यू एस दहा ग्रॅम प्रति किलो बियाणे प्रमाणे प्रक्रिया करावी. मिरची लागवड केलेल्या क्षेत्रात पुन्हा पुन्हा त्याच पिकाची लागवड न करता पिकांची फेरपालट करावी. प्रति हेक्टर पाचशे किलो नीम पेंड आणि एक टन गांडूळ खत जमिनीत मिसळून वापरावं. लागवडीवेळी पंचवीस ते तीस मायक्रॉन जाडीचं प्लास्टिक आच्छादन म्हणजेच मल्च वापरल्यास फुलकिडीच्या संख्येमध्ये घट दिसून आली आहे. लागवड वेळेवर व शिफारसीनुसार अंतर राखून करावी. मिरचीबरोबर अधिक मका किंवा ज्वारी आणि चवळी यांचं दहा तीन एक या प्रमाणात मिश्र पीक घ्यावं. यामुळे उंच पिकांचा पट्टा तयार होऊन थ्रिप्स किडीचा शेतात प्रवेश कमी होतो. चवळीमुळे किडीचं नैसर्गिक भक्षक वाढून नैसर्गिक नियंत्रणास मदत होते. जास्त दाट लागवड टाळावी. लागवडीसाठी कीडमुक्त रोपे निवडावी. शेत व बांधावरील गाजर, गवत, घाणेरी यांसारखे पर्यायी खाद्य तणे उपटून नष्ट करावेत. शिफारसीनुसार संतुलित खतांचा वापर करावा. नत्रयुक्त खतांचा अतिरिक्त वापर टाळावा. पाणी देण्यासाठी पाटपाणी ऐवजी स्प्रिंकल पद्धत वापरावी, कारण स्प्रिंकलमधील पाण्याचा फवारा थ्रिप्सची वाढ आणि संख्या कमी करतो. पिकाची प्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी पालाश खताची मात्राही द्यावी. पिकांच्या पानांच्या उंचीवर निळ्या किंवा पांढऱ्या रंगाचे चिकट सापळे हेक्टरी साठ ते पंच्याहत्तर लावावेत. मिनिस्टायनिर्मा कार्पोकॅप्से किंवा हेटेरोरॅब्डिटिस इंडिका हे उपयुक्त परजीवी सूत्रकृमी सात पूर्णांक पाच ते बारा पूर्णांक पाच किलो प्रति पाचशे ते सातशे पन्नास लिटर पाण्यात मिसळून आळवणी करावी. अति प्रादुर्भाव झालेली झाडे उपटून जाऊन नष्ट करावीत. पिकामध्ये थ्रिप्स प्रति प्रतिकार शक्ती निर्माण करण्यासाठी कॅम्पाफायकस अल्वारेझी या समुद्री गवताच्या अर्काची दोन मिली प्रति लिटर प्रमाणे फवारणी करावी. किडीचा प्रादुर्भाव आढळून येताच प्रथम निंबोळी अर्क पाच टक्के किंवा कडुनिंबयुक्त कीटकनाशक ॲझाडिरॅक्टिन दहा हजार पीपीएम दोन मिली किंवा करंज तेल शून्य पूर्णांक पाच टक्का पाच मिली किंवा निरगुडी अर्क पन्नास ते ऐंशी मिली प्रति लिटर पाणी याप्रमाणे प्रतिबंधात्मक फवारणी करावी. वातावरणामध्ये पुरेशी आर्द्रता असल्यास बिवेरिया बॅसियाना किंवा लेकेनिसिलियम लॅकॅनी चार ग्रॅम किंवा मिली प्रति लिटर पाणी या जैविक कीटकनाशकांची सायंकाळी फवारणी करावी. अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.